सध्या उन्हाळ्याची झळ सर्वांनाच जाणवत आहे. सूर्य आग ओकत आहे. अंगाला चटके लागून जीव कासावीस होतोय. ही माणसाची अवस्था तर वन्यजीव प्राण्यांची काय स्थिती असेल याचा आपण विचारच करू शकतो. अशीच काहीशी अवस्था येऊरमधील वन्य प्राण्यांचीही होत आहे. जंगलातील सांबर, हरिण, माकडे, वानर हे मनुष्यवस्तीजवळ पाण्याकरिता येऊ लागलेत. या दिवसात जंगलाच्या आतील भागात असलेले नैसर्गिक पाणवठे हे पालापाचोळा, गाळ, माती यांनी बंद झालेले असतात. वन्यजीव आपली तहान भागवण्यासाठी नैसर्गिक जलस्रोतांवर अवलंबून असतात. उदाहरणार्थ नद्या, तलाव, नैसर्गिक झरे किंवा पाऊस जमा होणारी ठिकाणे. काही प्राणी विशेषतः उन्हाळ्यात पाण्याच्या शोधात लांब अंतरापर्यंत प्रवास करतात आणि मानवी वस्त्याजवळ पाणी शोधतात. म्हणूनच जंगलातील बुजलेले पाणवठे खुले करण्यासाठी स्वराज्य सामाजिक संस्था ठाणे व जी होम ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच वन विभाग यांच्या सहकार्याने पहिला टप्पा म्हणून चिंबीचे पाणी येथील नैसर्गिक पाणवठा माती, दगड, गोटे, पालापाचोळा आदी काढून खुला करण्यात आला. असे जंगलात काही ठिकाणी बुजत आलेले पाणवठे असून ते पावसाआधी खुले करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असे जी ओहम ट्रस्टचे सर्वेसर्वा ज्ञानेश्वर शिरसाट यांनी सांगितले.